नमस्कार, जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? तुम्हा सर्वांना माहिती आहे, आपण प्रयागराज दोन हजार पंचवीस एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलेला हा महाकुंभ सोहळा हा आपल्या धार्मिकतेचा कळस आणि आपल्या धर्माचा पर्व आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की प्रयागराज कुंभमध्ये उत्तर प्रदेश या ठिकाणी संगम सिटीमध्ये महाराष्ट्रातूनही बरेच लोक येत आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना हिंदू संस्कृतीची खूप छान जाण आहे. असेच खूप सारे महाराष्ट्रातली पब्लिक मला येऊन भेटून गेली. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलंच होतं. असंच आज मला शोधत शोधत सकाळपासून खूप वेळ शोधल्यानंतर किन्नर आखाड्यापर्यंत येऊन पोहोचले आहेत आणि दाखवते मी तुम्हाला महाराष्ट्रातून कोण आलंय. नमस्कार, तुमची ओळख करून द्या, तुम्ही कुठून आलात, कसं शोधलं आणि काय माझ्याबद्दल तुम्हाला बोलायचं.
मी करण सतीश होदे वसईवरून आलोय आणि मी मातेश्वरीला खूप म्हणजे आधीपासून ओळखतो.
जो
त्यांच्या इंस्टाग्राम, त्यांचा टिकटॉक आधीपासून त्यांना मी फॉलो करत आलोय आणि त्यांचं जेवढं लाईफचं स्ट्रगल आहे किंवा त्यांचं प्रेम आहे मी सगळं बघून आलोय. मला खूप आवडतात त्यांचा असा व्हिडिओ वगैरे पाहून आणि मला खूप त्यांच्यावर प्रेम आहे. एक आईचं सारखं त्यांच्यावर जीव लावतोय मी, तसं त्यांचा आशीर्वाद आणि प्रेम असावा आमच्या डोक्यावर हेच आम्ही मागतोय.
आणि खूप छान. आणि तुमच्यासोबत काही गेस्ट पण
हे माझी बहीण आहेत, हे माझा भाऊ आहे, सगळे इकडेच राहतात हे लोक माझे. हे मुंबईवरून सोबत आलात, वसईवरून. हा इथंच बनारसला असतो. त्यांना मी आईची माहिती सांगितली. आम्ही बोललो की जाऊया, खूप प्रेमळ आहे आणि खूप मायाळू आहे, त्यांच्याशी आपण भेट करूया. आणि असंच आम्ही यासाठी आईला सकाळपासून शोधत शोधत म्हणजे इथं आलो आम्ही आणि आईने खूप प्रेमाने आशीर्वाद दिला आम्हाला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
आणि खूप छान वाटलं की तुम्ही इथपर्यंत आलात आणि छान संगम स्नान झालं तुमचं.
हो.
संगमाचं स्नान म्हणजे तुम्ही बघा तप, ध्यान आणि साधनाचा त्रिवेणी संगम. सोबतच तुम्हाला माहिती आहे की इथेच गंगा, जमुना, सरस्वती, प्रयाग त्या ठिकाणी त्रिवेणी संगम. सोबतच याच प्रयाग भूमीवर होत असतो अर्धकुंभ, महाकुंभ आणि हा आलेला पूर्ण महाकुंभ, अर्थात कुंभचाही त्रिवेणी संगम. आणि याच त्रिवेणी संगमावर पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेचं प्रेम, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि मी तुम्हाला दाखवत असलेला महाकुंभचा हा एक्सप्लोअर व्हिडिओ, याचाही त्रिवेणी संगम. छान वाटलं तुम्ही आलात, मला खूप छान छान वाटलं. आता मी निघालेली आहे विंध्यवासिनीला आणि तत्पूर्वी हे अचानक मला भेटायला आले, खूप छान वाटलं. अजून महाराष्ट्रातून कोण कोण आलंय चला मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला दिसलेलं आहे की अजून एक गाडी महाराष्ट्रातून आलेली आहे, एम एच सत्तेचाळीस, अर्थात महाराष्ट्रातून अजून कोणीतरी मला भेटायला आलं, या मी तुम्हाला दाखवते. तशी लोक तुमच्या ओळखीचीच आहेत, पण तरी सुद्धा ती लोक आलेली आहेत महाराष्ट्रातून स्पेशली कुंभच्या स्नानासाठी. नमस्कार मंगेश दादा, तुम्ही यांना ओळखताच, आपले सर्वांचे लाडके मंगेश दादा. आणि मंगेश दादा, काय कुंभला येण्याचं प्रयोजन काय आणि तुम्ही कुंभमध्ये येऊन काय एन्जॉय केलं?
कुंभमध्ये आम्ही येऊन आईसाहेबांचे आशीर्वाद घेतले. खूप जणांचे आईसाहेबांनी आशीर्वाद घेऊन आम्हाला नेलं. व्ही I पीमध्ये ट्रीटमेंटमध्ये आम्हाला मस्तपैकी सर्वांचे आशीर्वाद भेटले. त्याच्यानंतर त्रिवेणी संगमला आम्हाला स्नानसाठी खूपच आईने गाईडलाईन देऊन आम्ही ते स्नान केलं. खूप मस्त वाटलं इथे.
हा, कसं वाटतंय की तुम्ही इथे आलेले आहात आणि तुम्हाला इथे आल्यानंतर जेवण, इथलं राहणं आणि खूप जण सांगतायत की कुंभमध्ये व्यवस्था नाही, त्याबद्दल काय म्हणाल?
नाही नाही, खूपच व्यवस्था आहे, खूप छान व्यवस्था आहे. राहण्याची व्यवस्था छान आहे, खाणंपिणं तर एकदम सुंदर आहे. आता प्रसाद म्हणून आम्ही तर कंटिन्यू गाडीमध्ये पण घेऊन खातोय. अशा म्हणजे खूपच छान आहे जेवण वगैरे, खूप छान अरेंजमेंट आहे. राहायची पण उत्तम सोय आहे, पाण्याची खूपच सोय आहे.
आणि अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्रातून जनता येत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आझमगडचे एक दादा राहतात आणि ते आझमगडचे दादा ते लाजतायत खरं व्हिडिओमध्ये यायला, पण ते पण आलेले आहेत. हा, बोलायला नाही जमत त्यांना, पण ते आलेले आहेत.
या या, नमस्कार करा.
फक्त नमस्कार करा त्यांना. ते आपल्या मुंबईत राहतात पण आणि हे आझमगडचे आहेत आणि हे पण आझमगडवरून प- पहिल्यांदा कुंभमध्ये आलेले आहेत. तर त्यांनी छान एन्जॉय केलेला आहे. अजून महाराष्ट्रातून कोण कोण आलं तुम्हाला दाखवत राहते, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला बसा.